आज आपण आलो आहोत भोईराज कॉलनी तरुण मंडळ जाधववाडी कोल्हापूर येथे. तर सार्वजनिक मंडळाचे अध्यक्ष पंकज काटकर सर आपल्याला त्यांच्या कार्याचा आढावा देत आहेत.
नमस्कार. अ, सुरुवातीला मी भोईराज कॉलनी तरुण मंडळातर्फे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. तर अ, सालबतप्रमाणे आम्ही याही वर्षी गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करत आहे आणि आमचं मंडळ हे अ, खास करून आमच्या देखाव्यासाठी फेमस आहे आणि लहान मुलं असतील, भागातील तरुण मुलं असतील किंवा <clears throat> मा ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ, सर्वांनाच एक नेहमी दरवर्षी कुतूहल असते की यावर्षी भोईराज कॉलनीच्या देखाव्यामध्ये काय बघायला मिळणार. तर आमचं मंडळ हे बर्फाचा देखावा करण्यासाठी फेमस आहे आणि यावर्षी आम्ही दोन हजार चोवीस साली अमरनाथचा देखावा करतो आहे आणि यात लोकांना बर्फावरती चालत येऊन अमरनाथाचं दर्शन घ्यायला मिळणार आहे.
सर, तुमच्या मंडळाची स्थापना केव्हा आणि
अ, मंडळाची स्थापना आमच्या तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद साली मंडळाची स्थापना झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे पिढी दर पिढी नवीन मुलं येऊन आता मंडळ टेकओव्हर करून अ, गणेशोत्सवाची मोठ्या म्हणजे त्यांच्या पद्धतीनं जसं आधु अ, करता येईल तसं म्हणजे आधुनिक पद्धतीनं अ, मंडळ बसवून म्हणजे गणपती बसवून मंडळ अ, वेगवेगळे प्र हे करून आणि नवीन कन्सेप्ट वापरून आपण लोकांना एक वेगळा अनुभव देतो या देखाव्याच्या माध्यमातून.
तरुण युवा तरुण युवा पिढी
सर, अ, तरुण युवा पिढीसाठी तुमचा काय संदेश आहे पुढे?
सध्याचं आता गणेशोत्सवाचं साजरं करण्याचं रूप जे आपण बघतोय की डॉल्बी लावणे किंवा अ, त्यात म- म्हणजे व्यसनं करून डान्स केला जातो, तर त्याला आम्ही फाटा देऊन आम्ही डॉल्बी कधीच वापर केलेला नाही आमच्या मंडळामध्ये. आणि जो काही आपण अ, वर्गणी आम्ही कधी कोणी कोणाकडून घेत नाही. सभासद वर्गणी जी असेल त्याच्यावरच आपण गणेशोत्सव साजरा करतो आहे. त्यात प्रत्येकाचा अ, खिरीचा म्हणजे अ, खारीचा वाटा असतो त्यामध्ये आणि एक कुठेतरी डॉल्बीला किंवा मंडळाला कुठल्याही गणेशोत्सवाला गालबोट लागणार नाही याची दक्षता घेऊन आम्ही गणेशोत्सव साजरा करतो पारंपरिक पद्धतीने.
Okay, thank you sir.
Gramdevata प्रतिनिधी रुपाली चव्हाणसह कॅमेरामन मधु धनवडे.
मोरया.